दिव्यांग मुलांच्या आयुष्याला एक नवीन वळण देणारी दिव्यज्योती मतिमंद मुलामुलींची विशेष शाळा साई कल्याणकारी शिक्षण प्रसारण संस्था गुमथी देत आहे विशेष मुलांच्या कलागुणांना वाव. या मुलांच्या आयुष्याला एक नवीन वळण देत आहे दिव्यज्योती मतिमंद मुलांची शाळा. या शाळेतील दोन विद्यार्थी आरोह भुते आणि प्रगती सूर्यवंशी या दोन मुलांनी नॅशनल लेवल व स्टेट लेवलवरती आपल्या कलागुणांना एक नवीन ऊर्जा देऊन ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल व सिल्वर मेडल प्राप्त करून आईवडिलांची आणि समाजाची मान उंच करून त्या दोघांनी पण दाखवून दिले की दिव्यांग पण कुठेच मागे नाही आणि बोलून दाखवले तर खरंच तारे जमीन पे. CT India Newsसाठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
नमस्कार, मी अमोलपुरी, CT India News तर्फे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अशा ठिकाणी आलो जे नागपूर जिल्ह्यामधनं दिव्यज्योती स्पेशल स्कूल गुमताळा गोमती. हे जी शाळा आहे ती म्हणजे एक आगळी वेगळी शाळा म्हणजे दिव्यज्योती. त्या दिव्यज्योतीचं नाव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये ते आपलं दिव्य तयार करत आहे. मित्रांनो, ही अशी एक शाळा की या शाळेमध्ये एक वेगळा म्हणजे दिव्यांग, दिव्यांग म्हणजे ईश्वर, एक दिव्य आणि एक अंग, ज्यांचा बौद्धिक, मानसिक या सगळ्या गोष्टीमधनं हा वेगळा हा ईश्वराने जो दिलेला त्यांना हे आहे त्या गोष्टी. मित्रांनो, असाच एक प्रश्न म्हणजे एक आमचा एक मित्र या शाळेचा आरोह भुते हा स्पेशल ऑलिम्पिक भारत, स्पेशल ऑलिम्पिक भारतमधनं याला दोन गोल्ड मेडलिस्ट आणि सिल्वर मेडलिस्ट याला मिळाला. आपण नक्की त्यांना भेटूया. हा एक आरव, या शाळेमध्ये हा 2 वर्षांच्या आधी आला होता आणि अशा लेवलपर्यंत गेला की त्याला दोन गोल्ड मेडलिस्ट मिळाले. आणि ही सुंदर अशी मुलगी, हिचं नाव आहे प्रगती सूर्यवंशी. या प्रगतीने पण नॅशनल लेवलपर्यंत ही जात आहे. म्हणजे ही पण स्पेशल ऑलिम्पिकमधनं हिला पण सिल्वर मेडल आणि गोल्ड मेडल मिळालेलं आहे. आपण यांच्या फॅमिली म्हणजे आई वडिलांबद्दल, आई वडिलांकडे जाणून घेऊया की सर, तुम्ही या ठिकाणी आले होते, तुम्हाला याचं अर्णव आरवचं तुम्ही ॲडमिशन या ठिकाणी केलं, तर मला नक्की सांगा की ॲडमिशन करायच्या आधी आणि आता काय फरक वाटतो तुम्हाला? हे बेटा आरव.
भरपूर फरक वाटतो. त्याचा कॉन्फिडन्समध्ये त्याचा भरपूर वाढ झालेली आहे आणि त्याचं तब्येत पण त्याची आता हे झाली आहे, त्याच्यामुळे स्विमिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट.
सर, तुम्हाला मला सांगा की तुमचा आरव एक नॅशनल लेवलपर्यंत गेलेला आहे, त्याला हे मेडल, हा सिल्वर, हे गोल्ड मेडल मिळाले, काय वाटतं तुम्हाला?
विषयामध्ये नाव त्यांनी आरोप नाही केलं. त्यांच्या आईसोबत आपण नक्की जाऊ. मॅम, आपका कहना क्या है?
सर, बस मैं यही कहूँगी, ये बच्चे जो भी हैं, इनमें आप डिसेबिलिटी है, पर उनकी डिसेबिलिटी को साइड में रख के उनके अंदर जो एबिलिटीज़ हैं उसको आप इन्हेंस करके उनको आगे बढ़ाने का प्रयत्न करिए. ये बच्चे ज़रूर कुछ ना कुछ करते हैं और आप इनके साथ काम करिए, ये कुछ ना कुछ सबको करके दिखाएंगे.
Thank you ma'am.
आणि सगळ्यात सगळ्यात मोठी गोष्ट सर, हे निरागस असतात, त्यांना कोणाचंही वाईट करत नाही. हे सगळ्यात मोठी यांच्यात क्वालिटी असते.
अशाच एक आमची एक ताई, ती म्हणजे प्रगती सूर्यवंशी. आपण कॅमेरामॅन आपण बघूया. नॅशनल चॅम्पियनशिप त्या second rank from India, first rank from Maharashtra. हिचं नाव चाललंय सेकंड रँक फ्रॉम इंडिया आणि first rank from Maharashtra. ही पण एक भारतामध्ये एक वेगळा उज्ज्वल चेहरा तिने दाखवलेला आहे. ही प्रगती सूर्यवंशी, तिच्या आई बाबा वडील इथे आलेले आहेत. आपण वडिलांकडनं जाणून घेऊया. सर, किती वर्षा आधी इथे तुम्ही आले होते या शाळेमध्ये?
3 ते 4 वर्ष.
काय वाटलं या शाळेमध्ये यायच्या आधी आणि आल्याच्या नंतर काय वाटत होतं तुम्हाला?
की बा इथे आल्यानंतर तिनं प्रगती केली. या आई वडिलाचे नाव फार उंचाईवर घेऊन गेलेले आहे ते सगळीकडे. कारण की मी पण स्पोर्ट मध्येच होतो.
अरे बाबा!
ॲथलेटिक्स प्लेअर होतो मी. पण मी आजपर्यंत कधी मी त्या लेवलवर पोचलो नाही. ह्या मुलीनं, प्रगतीनं मला मान सन्मान, आदर हे देऊन माझं नाव रोशन केलं, सूर्यवंशी परिवारचे नाव रोशन केलं तिनं. मला खूप खूप आनंद झाला. या मेन म्हणजे त्याच्या शाळेतर्फे मोरे सर, विशाल सर यांना त्याला प्रॅक्टिस देऊन सगळे या खूप खूप हे करून सगळे त्याला समोर वाढवले. तसं तर घरचे लोक तिला मान सन्मान देऊन तर तिला सकाळी उठल्यानंतर तिला रोज प्रॅक्टिस द्यायच्या. या बेटा तू हे कर, हा बेटा तू हे, पण त्या गोष्टीच्या तिला खूप अभिमान आहे तिला पण. हा न तिला म्हटलं की बेटा तू यंदा तू सेकंड रँक आणतो. पप्पा म्हणे, मी म्हणे आता येणार तर अमेरिकेला जाईल तर मी फर्स्ट रँक जिथून येईल. तसंच तो माझा मुलगा तो आयुष सूर्यवंशी, त्यालाही खूप खेळण्याची छंदी आहे. त्यालाही वाटते की चला माझ्या लहान ताईनं नाव रोशन केलं, तसंच मी पण मी आईवडिलाचे नाव रोशन करेन व सूर्यवंशी परिवारचे नाव रोशन करून सगळे समोर वाढेल व शाळेचे नाव रोशन करेन, असं तिला पण वाटतं.
प्रगतीच्या वडिलांचं म्हणणं असं आहे की प्रगतीचा जो जन्म झाला त्या जन्मावेळीच तिचं नाव प्रगती ठेवण्यात आलं आणि ती प्रगतीचं नाव ठेवण्यात आल्याच्या नंतर तिने वय जसं जसं तिचं वय वाढत गेलं तसं तसं ती प्रगती करत गेली. आज ती नॅशनल लेवलपर्यंतच नाही तर महाराष्ट्रात नाही तर नॅशनल लेवलपर्यंत गेली आहे. आज तिने नॅशनल लेवलपर्यंत सिल्वर मेडल, गोल्ड मेडल तिने पण हे केलं. त्यांच्या कोचशी आपण जाणू आणि या ठिकाणचे संस्थापक जे अक्षय मोरे सर, आशिष मोरे सर यांच्याकडे जाणून घे की सर, तुम्ही अशी मुलं gold medalist, silver medalist, international national लेवलपर्यंत, महाराष्ट्र लेवलपर्यंत टॉपमध्ये तुमच्या शाळेमधनं मुलं जात आहे, तर काय वाटतं सर की ज्यावेळेस तुम्हाला जेव्हा ही संस्था तुम्ही उभी केली होती, हे मंदिर तुमचं उभं उभं झालं होतं, त्यावेळेस जी जिद्द तुमच्यामध्ये होती, आज ती जिद्दचं तुम्हाला सार्थक तुम्हाला वाटतं?
आज ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की या छोट्याशा गावामध्ये एक दिव्यज्योती मतिमंद मुलामुलींची विशेष शाळा आणि संत सीताराम महाराज प्रौढ मतिमंद मुलामुलींची निवासी कर्मशाळा इथे कार्यरत आहे, ज्यामध्ये आज कर्मशाळेमध्ये 75 मुले मुली इथे प्रशिक्षण घेतात, निवासी आहेत. त्याचप्रमाणे दिव्यज्योतीमध्ये अनिवासी 50 मुले आणि 25 निवासी मुले असे इथे शिक्षण घेतात. आज माझ्यासाठी गौरवाची गोष्ट अशी आहे की या शाळेतनं दोन मुले, एक महाराष्ट्र फर्स्ट रँकमध्ये एक मुलगी फर्स्ट आलेली आहे इंटरनॅशनल लेवलवर आणि अर्णव भुते म्हणून हा फर्स्ट आला. ही खरंच माझ्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. या शाळेतील जे शिक्षक, जे कोच आहेत, त्यांनी खरंच खूप मेहनत घेतलेली आहे आणि या शाळेचं नाव एक चांगल्या उंचीवर गेलेलं आहे, त्याचा मला अभिमान आहे.
अक्षय मोरे सरांचं म्हणणं असं झालं की, आशिष मोरे सरांचं म्हणणं असं झालं की जे जिद्द त्यांनी लहानपणी बाळगली होती की ज्यांचं कोणी नाही त्याचा मी, ज्याचं कोणी नाही त्याचा मी, असंच एक मंदिर त्यांनी तयार केलं आणि त्या मंदिरामधनं एक महाराष्ट्रच नाही तर नॅशनल लेवलपर्यंत मुलांना घडवलं. आज जर बघितलं गेलं तर या शाळेचं जर बघितलं गेलं, बघूया आपण, ABCD हा तो उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आपण बघूया, जर वर्गाचं नाव बघा, या ठिकाणी हा बोर्डिंग आहे. वर्गाचे नाव व्यावसायिक ट्रेडरचे नाव दिव्य पेंटिंग पॅकिंग प्रशिक्षण. हा सुंदर असा बोर्ड आणि सुंदर अशी शाळा आपण बघूया. आपण या याच्यामध्ये जाऊया. ते दिव्यांग ज्याने ईश्वराने याला एक वेगळंसं अंग आणि वेगळंसं त्यांनी एक मनसोक्त त्यांना वेगळं हे दिलं, पण ते हताश झाले नाही, ते कुठेच हताश झाले नाही. हा, काय नाव तुझं? काय नाव तुझं? हा, हर्षल. हर्षल, तुझं नाव काय?
प्रज्वल. हा प्रज्वल, हा प्रज्वल किती वर्षापासून तू आलाय इथे? किती वर्षापासून आलाय? 3 वर्षापासून. हा प्रज्वलला कुठेतरी समाजाने वेगळं केलं होतं, कुठेतरी समाज याच्याकडे वेगळा बघत होता, पण समाजाकडे बघता बघता आशिष मोरे सरांच्या एक या मंदिरामध्ये याला स्थान मिळालं आणि या स्थानामध्ये तो हा 3 वर्ष इथे सुंदर असं शिक्षण आणि आपल्या शरीराची झुंज देत आहे. म्हणजे तो की मलाही नॅशनल लेवलपर्यंत वाढायचं आहे, मलाही नॅशनल लेवलपर्यंत वाढायचं आहे. तर बघूया आपण हा जे या ठिकाणी याचा जे हा समाजातून वेगळा निघालेला मुलगा होता. आई वडील याला बघायचे एक मुलगा म्हणून, पण समाज त्याला बघायचा हा मानसिक आहे, हा वेगळाच आहे, याला वेगळंच एक वातावरण ते लोक घडवायचे. पण हा काय नाव तुझं? हा रितेश. रितेश, रितेश याचं नाव. पण या रितेशनी किती वर्ष झाले तुला या शाळेमध्ये आल्याच्या नंतर बाळा? 5 वर्ष झाले. किती वर्षाचा आहे हा? 32 वर्षाचा. बघा, आज मुलांना जर बघितलं गेलं तर 12वी first year, second year, final year पर्यंत वयाच्या 22 वर्ष झालं की तो व्यक्ती थकून जातो. पण हा 30 वर्षाचा काय रितेश हा थकलेला नाही. याला एक वेगळी जिद्द आहे का की मला शिकायचं आहे, मला घडायचं आहे आणि मी नक्की घडून दाखवणार. मी या मंदिरामध्ये मला जे स्थान दिलं आहे, या मंदिरामध्ये मला जी जागा मिळाली आहे ती म्हणजे वेगळी जागा आणि त्याला नक्की मी जगवणार, घडवणार. हे वृक्ष आहे, हे दिव्यांगाचं एक वेगळं वृक्ष आणि त्या दिव्यांगाच्या वेगळ्या वृक्षामध्ये ज्या प्रकारे हे आपले मित्र आज आपण बघूया की हा स्टाफ आहे. या ठिकाणी या ज्या मशिनरी आहेत, या मशिनरी म्हणजे कशासाठी, या मशिनरी कशासाठी, या मशिनरी अशासाठी आहे की जेव्हा मुलींचे या मॅडम, जेव्हा मुलांचे मुलींचे कपडे फाटतात, जेव्हा मुला मुलींचे कपडे फाटतात, या मुलांचे जेव्हा कपडे फाटतात यांची एक उपमा वेगळी आहे, कारण यांना देवाने दिलेली एक वेगळी आहे की एकाचा कपडा फाटला तर दुसऱ्याचा हा फाडायचा, दुसऱ्याचा फाटला तिसऱ्याचा फाडायचा. पण शाळा अशी आहे की फाटला तर ती एक मशीन की इथेच मॅम आपल्या हाताने शिलाई मशीन काम करून यांना स्वच्छ आणि सुंदर असं ठेवतात. हा तो संपूर्ण स्टाफ आहे.
Detail, detail.
आपण नक्की जाणून घ्या. मॅम, काय वाटतं तुम्हाला या मुलांबद्दल? किती वर्षापासून तुम्ही या मुलांना बघत आहे? किती वर्ष आधी तुम्ही इथे आल्या होत्या? 17 वर्ष झाले.
आणि आमचं व्यावसायिक प्रशिक्षण आहे.
व्यावसायिक प्रशिक्षण आहे.
18 वर्षापासून येतात आमच्या इथे.
हा.
मुलं चांगले शिकून जातात. आणि काही काही मुलं असे आहेत गरीब घरचे की त्यांना परिस्थिती खराब आहे त्यांची, म्हणजे थांबतात.
काय वाटतं मॅडम की या मुलांना शिकवताना असं वेगळं तुम्हाला कसं वाटतं की आपण जर सामान्य मुलांना शिकवणं आणि दिव्यांग मुलांना शिकवणं, काय वाटतं तुम्हाला?
हे मुलं जर चांगले शिकले ना, तर आम्हाला खूप खुशी होते, खूप आनंद होतो की हे काही करू शकते.
खूप आनंद होतो. मॅडमचं म्हणणं आहे, खूप आनंद होतो या मुलांना जेव्हा शिकवतो, एक दिवस वेगळा जातो. आपण मॅमकडनं जाणून घेऊया. मॅम, आपलं नाव काय? संगीता रवींद्र वाकोडे. काय वाटतं या मुलांबद्दल?
सर, ह्या मुलांबद्दल म्हणजे असं हे वाटते की आता आपण आपले मुलं जे आहे घरी आपल्याला कधी विचारतही नाही की तुम्ही जेवले का, आले का. आणि हे मुलं असे आहे की आपण गेटजवळ जरी असलं तरी आणखी अशी आतुरतेने वाटते. म्हणून ह्या मुलांसाठी आपल्याला म्हणजे आपल्या मनातून चांगलं हे वाटते की आपल्याला ओढ आहे शाळेची, की आपण शाळेत आलं पाहिजे, गेलं पाहिजे, त्या मुलांना भेटलं पाहिजे. एक जरी दिवस आपण आलं नाही तर आपल्याला म्हणजे ह्या मुलांची घरी आठवण येते. बस म्हणून.
किती वर्ष या कार्यशाळेमध्ये तुम्ही कार्य करत आहे?
सर, मलाही 15-16 वर्ष.
15-16 वर्ष झाले. 15-16 वर्षामध्ये काय वाटतं, एक वेगळा असा आनंद कसा वाटतो तुम्हाला त्या?
वेगळा आनंद म्हणायचा असा म्हणजे की आता ह्या शाळेत असे राहणारे नॉर्मल मुलांना तर कोणी हे करतात, पण इथे राहून जर आता जे भारताच्या याच्यावर खेळणारी मुलं समोर गेल्याची, एक अमेरिकेला गेलेली मुलगी आहे, हे पाहून आम्हाला असं वाटतं की याच्यातूनही काही मुलं आमच्या समोर जाऊ शकते. म्हणून त्याबद्दल म्हणजे असं आम्हाला आनंद वाटते की असा की काही गेले पाहिजे, काही झालं पाहिजे, हे असं म्हणजे म्हणायचं.
मॅमचं म्हणणं असं आहे की साधारण जिल्हा परिषदचा विद्यार्थी असो, सुंदर अशा प्रायव्हेट स्कूलचा विद्यार्थी असो, त्या स्कूलमधनं कोणीच इंटरनॅशनल नाही, कोणीच नॅशनल लेवल नाही, कोणीच इंटरनॅशनल नाही, कोणीच नॅशनल लेवलपर्यंत गेलेला नाही. पण या दिव्यांग शाळेमधला एक दोन मुलं, एक गोल्ड मेडलिस्ट आणि एक स्टेट लेवलवर गेलं, म्हणजे वेगळी दुनिया. आपण सरांकडे जाणून घ्या. सर पण या ठिकाणचे एक काय सर, आपलं नाव काय?
प्रिन्सिपल.
पिल्लेश्वर मोरे. काय वाटतं सर, जेव्हा बोर्डिंग लागतात, नॅशनल लेवलचे, स्टेट लेवलचे बोर्डिंग लागतात, काय वाटतं, कसं वाटतं तुम्हाला?
भरपूर आनंद होतो आम्हाला. आमच्या स्पेशल टीचर आहेत, त्यांनी शिकवतात विद्यार्थ्यांना. आणि जे झिरो याच्यातून येतात त्यांना घडवण्याचा प्रयत्न करतात आणि घडवतात. आणि जे झिरो याच्यातून येतात त्यांना घडवण्याचा प्रयत्न करतात आणि घडवतात.
घडवतात. नक्की आपण जाणून घेऊया. या ठिकाणी जर बघितलं गेलं तर इथे लिहिलेलं आहे, दिव्य ज्योती, दिव्य ज्योती मतिमंद मुलांची विशेष शाळा, संत सीताराम महाराज प्रौढ मतिमंदांची निवासी कर्मशाळा व पुनर्वसन केंद्र. या त्यांचा बोर्डिंग आहे, हा तो परिसर आहे. आपण नक्की आणखी सरांकडे, मॅडमकडे जाणून घेऊया. सर, मॅडम इथे आहे. तर मॅम, आपलं नाव काय? सुनीता भोंडे. काय वाटतं सर, मॅडम आपल्याला?
चांगलं वाटतं सर, या मुलांमध्ये राहून आता त्यांना कला कौशल्याबद्दल त्यांना जागरूक करून त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण आम्ही देत आहे आणि त्यांचा हा व्यावसायिक प्रशिक्षणाचा महाराष्ट्रामध्ये त्यांचा खपही झाला पाहिजे आणि आम्हाला प्रशिक्षणामधून मुलांना आम्ही घडवून राहिलो आहे, तर मुलं घडले पाहिजे हीच आमची इच्छा आहे.
मॅम, मला सांगा, साधारण मुलगा घडवायला जेवढा आपल्याला जिद्द आपण निर्माण करतो, एक आई वडील म्हणून निर्माण करतो, पण अशा मुलांना घडवण्यासाठी तुम्ही जी जिद्द निर्माण करता, तर ती जिद्द कशा प्रकारे करता आपण सामान्य लोकांना कसं आपण तुम्ही सांगणार?
तर आम्ही त्यांना नेहमी नेहमी तेच ते म्हणजे एकाच विषयामध्ये आम्ही त्यांना पारंगत करतो. माझं राखी बनवणं आणि फुलं बनवणं हे प्रशिक्षण आहे. मी त्यांना वर्षभर तेच प्रशिक्षण देत राहते. त्यामध्ये त्यांना प्रावीण्य कौशल्य त्यांच्यात आत्मसात करून देते.
मॅम, यावेळेस किती किती प्रकारे तुम्ही राखी बनवली आहे?
आम्ही 1,500 राख्या बनवल्या.
संख्या? 1,500 राखी बनवली.
आणि झुलेलाल इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही स्टॉल लावलं. तिथे मुलांना घेऊन गेलो आम्ही. तिथे स्टॉल लावला, तिथे पण आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला. पोद्दार नॅशनल स्कूलमध्ये सुद्धा आम्हाला प्रतिसाद मिळाला. ह्या अशा संस्था आम्हाला देतात, सहभागी करून घेतात आपल्यामध्ये आणि आमच्या मुलांचं मनोबळ वाढवतात.
मॅम,
हेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे सर.
मॅमचं म्हणणं असं आहे की आम्ही 1,500 राख्या बनवल्या. 1,500 राख्यामधनं इंटरनॅशनल स्कूलपर्यंत आम्ही राख्या घेऊन गेलो, प्रदर्शित केल्या. पण प्रदर्शनी केल्याच्या नंतर त्याला एवढा मोठा प्रतिसाद मिळाला का की या मुलांमुळे, का की या मुलांमुळे ज्या 1,500 राख्या बनल्या त्या या मुलांच्या हातात. या मुलांमध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण जाणून घेण्याची आपल्या माणसामध्ये क्षमता असली पाहिजे. या मुलामध्ये आपल्याला बघण्याची क्षमता असली पाहिजे. दिव्य ज्योती स्पेशल स्कूलचे जे कोच आहेत, ज्यांनी इंटरनॅशनल तर स्टेट लेवलपर्यंत तर इंटरनॅशनल लेवलपर्यंत त्यांनी ज्या प्रकारे मुलं घडवलेले आहेत, ते म्हणजे एक आगळे वेगळे म्हणजे दिव्यांग, ते आरो आणि प्रगती. आरो आणि प्रगतीला घडवणारे हे ते सर आहेत. सर, आपलं नाव काय?
विशाल प्रभाकर नाईक.
विशाल प्रभाकर नाईक. सर, काय वाटलं तुम्हाला यांना ज्या प्रकारे तुम्ही स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलपर्यंत नेलं त्यांना, तर कशा प्रकारे तुम्ही यांची, कारण सर्वसाधारण मुलांसोबत प्रॅक्टिस करणं आणि दिव्यांग मुलांसोबत प्रॅक्टिस करणं आणि त्यांच्याकडे प्रॅक्टिस करून घेणं, त्यांना स्टेट लेवलपर्यंत नेणं, नॅशनल लेवलपर्यंत नेणं, काय वाटतं सर तुम्हाला?
तर प्रामुख्याने या मुलांमध्ये बघितलं की लगेच जण त्यांचे डिसॅबिलिटी बघतात. खास करून या मुलांमध्ये बी लगेच सारी अशी ॲबिलिटी आहे, त्यांचे गुन्स आहे, त्यांचे प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक स्किल वेगवेगळी आहे. परंतु त्यांची स्किल ओळखून, जसं आरोचं होतं, त्याचं स्विमिंग स्किल आहे, त्याच्यामध्ये ॲक्च्युली बघितलं गेली तर लगेच सर याच्यामध्ये त्याच्यामध्ये कमकुवतपणा आहे, परंतु त्याची ॲबिलिटी स्विमिंगमध्ये जर स्ट्रॉंग असल्या कारणाने त्याचा पूर्ण जो सराव झाला आहे तो स्विमिंगचा झाला आहे. खास करून या यांच्या इव्हेंट होतात, सामान्यापेक्षा यांचं स्किल आणि डिव्हिजनिंग याच्यावर सगळ्यात जास्त फोकस झालेला आहे. त्याचं बटरफ्लाय, फ्लाय, त्यानंतर ब्रेस्टस्ट्रोक आणि फ्रीस्टाईल अशा प्रत्येक याच्यामध्ये आणि निरंतर त्यांचा दोन दोन दिवसाचा त्यांचा सराव राहिलेला आहे. त्याने कंटिन्यू सरावमधून स्वतःची जिद्द आणि नॅशनलचा टायमिंग्स आहे, इंटरनॅशनलचा टायमिंग्स आहे, सगळ्या टायमिंग्समध्ये आम्ही डिफाईन करून त्यांना घडवलेलं आहे सर. तिथे डिस्ट्रिक्ट लेवल झालेलं आहे, त्यानंतर राष्ट्रीय स्तरावर त्यांनी गोल्ड मेडल घेतलेलं आहे. ते जे झालेलं आहे ते जिल्हास्तरीयपासूनच त्यांची ओळख झालेली आहे सर.
सर, मला तुम्ही सांगा, आरव हा मुलगा आहे पण एक प्रगती एक मुलगी आहे. या मुलीला तुम्हाला घडवायला कशा प्रकारे, म्हणजे काय तुम्हाला वेगळं असं वाटलं की त्यांना जे काही दर्द आहे त्यांची, काय वाटतं?
नाही, प्रगतीचं असं आहे की प्रगतीची ॲबिलिटी आहे, जे लो डिव्हिजनिंगमध्ये खेळणारी मुलगी होती. प्रत्येक मुलांमध्ये ॲबिलिटीनुसार त्यांचं लोअर ॲबिलिटीमध्ये त्यांची स्किल्स कशामध्ये होते, तर तिच्यासाठी त्यांनी मिळवलेला आहे. जो नॉर्मल आपण कॅरमसारखा जो गेम बनतो आहे, त्याच्यामध्ये एक बॉल्समधून बोशी गेम तिच्यासाठी निवडण्यात आलेला आहे. त्या ॲबिलिटीमध्ये तिची कंटिन्यू स्किल्स घेऊन करून तिने स्टेट आणि नॅशनलला आता तिने मेडल आणलेलं आहे.
सर, आज दोन मुलं तुमच्या हातातली घडली, याच्या आधी तुम्ही कुठे वर्किंग करत होता?
मी स्टार्ट म्हणजे अगोदरपासूनच मी दिव्यज्योती स्पेशल स्कूलला आहे. त्याच्या अगोदर स्पेशल ऑलिम्पिकला मी पदाधिकारी आहे. या अगोदर एक दोन मुलं, याच्या अगोदर पण एक मुलगी इंटरनॅशनलला गेलेली आहे. ते अमेरिकामधून गोल्ड मेडल घेऊन आलेली आहे. याच्याकडून ते पण एक अचिव्हमेंट आहे आमच्या शाळेचं.
काय वाटतं सर, आज तीन मुलं तुम्ही घडवले, अशी एकूण एक एक आगळा वेगळा आगळा वेगळा पराक्रम तुम्ही करत आहे, तर किती म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला असं वाटतं की आता ज्या प्रकारे आपलं घडत आहे, घडत आहे, घडत आहे?
नाही, मुलांमध्ये, प्रत्येक मुलामध्ये काही ना काही ॲबिलिटी असतात, परंतु त्यांची ॲबिलिटी जोपर्यंत आपण ओळखू नये आणि प्रत्येकामध्ये काही ना काही कौशल्य असतात. आणि मी ही मुलं का बरं निवडले, त्यांचे पॅरेंट्स आहे, आमची शाळा आहे, यांनी सपोर्ट दाखवलेला आहे. त्या मुलामध्ये काहीतरी होतं, मला असं वाटलं की चला ठीक आहे, त्या मुलामध्ये आपण आपण एक्स्ट्रा एफर्ट घ्यायचा, त्यांना प्रॅक्टिस द्यायची. आज ते मुलं घडले. असे लगेच सारे मुलं आहेत सर, जे महाराष्ट्रात आहे, नागपुरामध्ये आहे. आपण त्यांना पण संधी दिली तर ते पण आपलं संधीचं सोनं करू शकतो.
प्रगती आणि आरवला जो देव माणूस मिळाला ते म्हणजे हे व्यक्तिमत्व, जे देव माणूस म्हणून यांचं या दिव्यांग शाळेला एक व्यक्तिमत्व घडलं, म्हणजे ते सरांचं, ज्यांनी या मुलांना, प्रगतीला आणि आरवला स्टेट लेवल नाही तर नॅशनल लेवलपर्यंत नेलं. आता त्यांची झेप चालू आहे की इंटरनॅशनल, इंटरनॅशनल आम्हाला करायचं म्हणजे करायचं आणि इंटरनॅशनल पर्यंत आम्ही नेणार नेणार. ही या दिव्यज्योती शाळेची एक ही आहे. Thank you.
Bharat माता की, भारत माता की जय! शिवाजी, जय शिवाजी!